श्री प्रभाकर पांचाळ यांना तामिळनाडू विद्यापीठाची डॉक्टरेट पी एच डी पदवी प्रदान. दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होसूर, तामिळनाडू राज्यात झालेल्या पदवी प्रदान समारंभात श्री प्रभाकर पांचाळ यांना डॉक्टरेट पी एच डी पदवी प्रदान करण्यात आली. त्यांनी शिक्षण व सामाजिक क्षेत्र या एज्युकेशनल विषयात सादर केलेल्या I C T use in primary education या विषयाच्या प्रबंधास विद्यापीठाने पदवी प्रदान करून त्यांना सन्मानित केलं. डॉक्टर प्रभाकर पांचाळ हे सध्या गुगळगाव व नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या केंद्राचे केंद्र प्रमुख म्हणून पदभार सांभाळत आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुर्गा येथे त्यांची सेवा सुरू आहे. त्यांची शासकीय सेवा आतापर्यंत एकूण सतरा वर्ष पूर्ण झालेली आहे. या सेवेच्या काळात त्यांनी विद्यार्थ्यांना I C टीचा शिक्षणात प्रभावी वापर, I C टीमुळे अध्ययन अध्यापन प्रक्रिया आनंदी, उत्साही, अगदी कमी वेळात सोप्या पद्धतीने समजून कशी घ्यावी हे करण्यासाठी विविध तंत्रज्ञानाच्या पद्धती मांडणी कशी करावी हे त्यांनी या प्रबंधात सादर केली आहे. त्यांनी विकसित केलेल्या तंत्रज्ञानातील नवीन उपक्रमाचा विद्यार्थ्यांना भाषा, गणित, इंग्रजी तसेच शिष्यवृत्ती, नवोदय यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये शाळेतील, जिल्ह्यातील व राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना खूप मदत झाली आहे. आतापर्यंत त्यांनी राष्ट्रीय स्तरावर, राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर संगणक व तंत्रज्ञान याविषयी हजारो शिक्षकांना मार्गदर्शन केलं आहे. तंत्रज्ञानाचा अध्ययन अध्यापनात प्रभावी वापर कसा करावा, प्रश्नपेढी तयार करत असताना तंत्रज्ञानाचा योग्य वापर तसेच आनंददायी व्हिडिओ तयार करणे, व्हिडिओ निर्मिती कार्यशाळा या माध्यमातून जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण राज्यातील शिक्षकांना ते मार्गदर्शन करतात. डॉक्टर प्रभाकर पांचाळ हे एक उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांनी D Ed, B Ed, M Ed, SET, NET, PET, D S M, C P C T यासारख्या पंधरापेक्षा जास्त पदव्या प्राप्त केलेल्या आहेत. शासनाच्या दीक्षा ॲप, पी एम ई विद्या वाहिनी, जादुई ई पिटारा व विविध चॅनल या शासनाच्या पोर्टलवर तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शक म्हणून भूमिका निभावलेली आहे. आतापर्यंत त्यांनी तंत्रज्ञान विषय, भाषा, गणित, इंग्रजी, समाजशास्त्र, विज्ञान विविध विषयांची पाचशेपेक्षा जास्त व्हिडिओ शासनाच्या पोर्टलवर उपलब्ध आहेत. यांच्या माध्यमातून आजही विद्यार्थी सोप्या पद्धतीनं अध्ययन करत आहेत. डॉक्टर प्रभाकर पांचाळ यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांना तंत्रज्ञानाची गोडी निर्माण करून प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत प्रभावीपणे तंत्रज्ञानाचा वापर, संपूर्ण गुणवत्ता वाढ व तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सहज व सुलभतेने अध्ययन अध्यापन प्रक्रिया करण्यास शिक्षकांना तसेच विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शनाचे काम अविरत चालू आहे.
त्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय व राज्य पातळीवर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्यांनी ई साहित्य निर्मिती, विविध शैक्षणिक मॉड्यूल निर्मिती, सायबर सिक्युरिटी, शिक्षकांसाठी ब्लेंडेड कोर्स निर्मिती, अभ्यासक्रम विकसन, प्रश्नपेढी निर्मिती या उपक्रमात S C E R T Maharashtra आणि N C E R T Delhi यांच्यासोबत काम केलं आहे. तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिव येथे ते पाच वर्ष I C T विभागात विषयक सहाय्यक म्हणून काम केलेलं आहे. सरांच्या या संपूर्ण शैक्षणिक व सामाजिक कार्याचा राज्यातील सर्व शाळांना फायदा होत आहे. तामिळनाडू विद्यापीठाकडून दिली जाणारी डॉक्टरेट पदवी त्यांनी सादर केलेल्या I C T use in primary education या प्रबंधास त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्यामुळे महाराष्ट्रातील शैक्षणिक तंत्रज्ञान व प्रगतीला चालना मिळाली असून या डॉक्टरेट पदवी समारंभात त्यांच्या प्रबंधाचा व कामाचा योग्य असा सन्मान झाला आहे. या डॉक्टरेट पदवी समारंभात त्यांना मिळालेल्या या पदवीबद्दल शिक्षण क्षेत्रात त्यांचे कौतुक होत आहे. या सन्मानाबद्दल त्यांचे धाराशिव जिल्ह्याचे डायट प्राचार्य डॉक्टर दयानंद जटनुरे, प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री नागेश मापारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी श्रीमती सुधा साळुंके, उमरगा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री अमोल रजपूत तसेच जिल्ह्यातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, मित्र व नातेवाईक यांच्याकडून कौतुक व अभिनंदन होत आहे.